नमस्कार. माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने आपण माणूस कामाचा या सदराअंतर्गत आज नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले उमेदवार सुनील रावजी वाघमारे यांचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. सुनील रावजी वाघमारे यांचं शालेय शिक्षण 12वी झालेलं आहे. त्यांनी प्लांट मॅनेजमेंटचा डिप्लोमा देखील केलेला आहे. त्याचबरोबर ते आज शिफ्ट कॉर्डिनेटर म्हणून कार्यरत देखील आहेत. त्यांचा स्वतःचा असा बेकरी प्रोडक्ट आहे. बेकरी प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग व सेलिंग असा त्यांचा व्यवसाय आहे. क्लासिक बेकरी हे त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, तर अक्षय बेकरी हे त्यांचं सेलिंग युनिट असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. ते मागील काळात माळेगावातील कारखाना चाळ असेल, खडकाळी परिसर असेल, ढगाई माता नगरचा परिसर असेल किंवा राजे अमरसिंह कॉलनी असेल, अशा विभिन्न ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा या परिसरामध्ये मोठा दांडगा जनसंपर्कही असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर ते 1991 पासून पवार घराण्याशी जोडले गेलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून ते दादांशी जोडले गेलेले आहेत. दादांशी ते खांद्याला खांदा लावून काम करत आलेले आहेत. नागेश्वर ट्रस्टच्या माध्यमातून त्यांचं समाजकार्य अविरतपणे चालू आहे. त्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा असतो. त्यांनी मागील 10 वर्ष कामगार युनियनचं सदस्य म्हणून देखील काम पाहिलेलं आहे. युनियनच्या माध्यमातून त्यांनी रक्तदान शिबिर असतील किंवा अनाथांना देणग्या देण्याचं काम असेल, अशामध्ये देखील मोलाचं सहकार्य केल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. मागील काळामध्ये राजे अमरसिंह कॉलनी मित्रमंडळ असेल किंवा बजरंग ग्रुपच्या माध्यमातून म्हणा किंवा युवा शक्ती संघटनेच्या माध्यमातून ते नेहमी सक्रिय राहिलेले आहेत. समाजकार्यामध्ये आग्रही भूमिका घेताना ते आपल्याला पाहावयास मिळालेले आहेत. रमामाता नगर हाऊसिंग सोसायटीमध्ये जे बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहारामध्ये भगवान गौतम बुद्धांची सुंदर सुबक मूर्ती देखील त्यांनी प्रदान केलेली आहे. त्याचबरोबर ढगाई माता नगर या ठिकाणी जे काळूबाईचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मंदिराच्या सभामंडपाच्या जे फरशीचं काम आहे ते त्यांनी स्वखर्चातून करून दिलेलं असल्याचं समजतंय. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी अंतर्गत रस्ते असतील, स्वच्छतेचा प्रश्न असेल, दिवाबत्तीचा प्रश्न असेल किंवा पाणी पुरवठ्याच्या जे काही प्रश्न असतील त्या संदर्भात वारंवार प्रशासनाशी संपर्क साधून ते सुरळीत करण्यासाठी महत्वाची आणि मोलाची भूमिका बजावलेली आहे. या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे मागील काळात जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळी जेव्हा कुशाबा दिनकर भोसले यांना तिकीट देण्यात आलेलं होतं, त्यावेळी सुनीलरावजी भोसले यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. मात्र त्यावेळी अजित पवारांच्या शब्दाला मान देत त्यांनी आपली उमेदवारी माघारी घेतली होती आणि त्यावेळी दादांनी त्यांना शब्दही दिल्याचं समजतं की पुढील काळामध्ये आपला विचार केला जाईल. त्यामुळे यावेळीस त्यांचा विचार होईल अशी चर्चा देखील सध्या रंगताना दिसतीये. येणाऱ्या काळात काय करणार याचा विचार करायचं झालं तर त्यांनी प्राधान्याने आरोग्यवर्धिनी केंद्राची विस्तारवाढ असेल, विभिन्न उपक्रमांसाठी जागांची उपलब्धता असेल किंवा स्विमिंग टँकचा प्रश्न असेल, स्पोर्टच्या क्षेत्रात नवनवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी ज्या काही सेवा सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतील त्यासाठी त्यांची आग्रही भूमिका राहणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेला हक्काचं घर मिळावं यासाठी देखील ते आग्रही भूमिकेमध्ये आहेत, त्याला प्राधान्य देणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. प्रत्येकाला स्वच्छ पिण्याचं पाणी मिळावं, स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी देखील स्कीम राबवण्यासाठी आग्रही भूमिका घेणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदर पाहता सध्या तरी ते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं काय घडतंय हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. चला तर भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा,
नमस्कार.
नमस्कार.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.
माळेगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे. आपला एक उमेदवार म्हणून, इच्छुक उमेदवार म्हणून आपला चेहरा समोर येतोय, काय सांगाल?
नमस्कार, मी सुनील वाघमारे. माळेगावमधील नगरपंचायतीच्या इलेक्शनसाठी मी उमेदवारीची अध्यक्षपदासाठीची उमेदवारीची मागणी केलेली आहे राष्ट्रवादी पक्षाकडे. मी ग्रॅज्युएट झालेलो आहे आणि एक डेअरी डिप्लोमा केलेला आहे आणि त्या माध्यमातून मी कंपनीमध्ये युनियनचं पण काम केलेलं आहे. युनियनचं काम करत असताना युनियनच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही आयोजित केलेले आहे. त्या माध्यमातून मी काम केलेलं आहे. व्यवसाय माझा, मी नोकरी करत असतानाच बेकरी हा व्यवसाय चालू केला. त्या बेकरीच्या व्यवसायामधून मला विविध प्रकारच्या लोकांशी, त्यांच्याशी बोलता आलं, त्यांच्याशी सामावून घेता आलं त्यांना. अशा पद्धतीने मी बेकरीच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत पोचलेलो आहे.
एकंदर पाहता आपण अजितदादा पवार गटाकडूनच निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे.
हा, अजितदादा पवार गटांकडूनच निवडणूक लढवणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी निवडणूक लढवणार नाही.